आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर शहर जिल्ह्यात बेघर लोकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असून या बेघर लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांना आम्ही निवेदन देण्यात आलं होतं. त्याचा पाठपुराव्याला आज प्रामुख्याने यश प्राप्त झालेलं आहे. आज मला जिल्हा कोषागार कार्यालय तसेच जिल्हा ग्रामीण विकास कार्यालयाकडनं राज्य शासनाकडनं अधिकृत पत्र आलेलं आहे. त्याचं कामकाजास प्रत्यक्ष आता सुरुवात झालेली आहे. पूर्वी जी होती ती संख्या नऊ हजार चारशे शहात्तर ही भूमिहीन संख्या होती, त्यापैकी आता जवळपास दोन हजार सहाशे पंचवीस लोकांना आतापर्यंत निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र जे उर्वरित आहेत त्या लोकांना देखील येणाऱ्या काळात लवकरच त्यांच्या हक्काचा निवास प्राप्त करून देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचा मानस आहे आणि तो आम्ही निश्चितच पूर्ण करू. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येणाऱ्या काळात देखील सोलापूरकरांना त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्न करू.